लाडक्या बहिणींची कटकट मिटली, मराठीतून केलेला अर्ज बाद होणार नाही, जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांची माहिती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मराठीत भरलेले फॉर्म डिलीट होणार असल्याची भीती व्यक्त होत आहे. परंतु ज्यांनी आतापर्यंत मराठीतून अर्ज भरले त्यांना निश्चितच योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु यापुढे इंग्लिशमध्ये अर्ज करावा, चुका करू नयेत असे आवाहन जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रमोद एंडोले यांनी केले आहे. श्री प्रमोद एंडोले म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांची संख्या जवळपास 5 लाख एवढी आहे. आतापर्यंत 3,70,000 अर्ज ऑनलाईन भरून झाले आहेत. अर्ज अपलोड करणे सुरू आहे. प्रशासकीय स्तरावर 6 ते 7 तारखेपर्यंत हे अर्ज अपलोड करायचे आहेत. विशेष म्हणजे आतापर्यंत मराठीमध्ये ज्यांनी अर्ज भरला आहे त्यांना लाभ मिळणार नाही असा गोंधळ उडाला आहे. परंतु त्यांनी घाबरून जाऊ नये. आतापर्यंत मराठीत अर्ज भरलेल्या निश्चितच लाभ मिळणार आहे. यापुढे मात्र इंग्रजीमध्ये अर्ज, चुका करू नये, कागदपत्रे व्यवस्थित अपलोड करावीत. रक्षाबंधनाला पहिला हप्ता लाभार्थ्यांना मिळणार असल्याचे शासन स्तरावर सांगण्यात येत असल्याचेही ते यावेळी म्हणाले.
मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणावर फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. एकूण जिल्ह्याची पात्र लाभार्थी संख्या साधारणतः 5 लाखाच्या आसपास आहे आणि 3,70,000 फॉर्म आतापर्यंत ऑनलाईन झालेले आहेत. ऑनलाईन फॉर्मची स्क्रुटिनी सध्या तालुका स्तरावरती तालुका जे अधिकारी आहेत ते सध्या स्क्रुटिनी करत आहेत आणि मोठ्या प्रमाणात स्क्रुटिनीचं काम सुरू झालेलं आहे. शासनाच्या याच्यानुसार 6 ते 7 तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण अप्रुव्हल करायचे आहे. त्यानुसार सध्या अप्रुव्हलचे काम सुरू आहे. त्यामध्ये एक मध्यंतरी हे झालं होतं की मराठीत फॉर्म भरलेले असेल त्यांचे फॉर्म रिजेक्ट होणार, असं काही होणार नाही आहे. मराठीतले फॉर्म जरी असतील तरी त्यांना लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. त्यामुळे कोणीही पॅनिक होऊ नये आणि यापुढे फॉर्म भरताना फक्त एवढी काळजी घ्यावी की ते इंग्लिशमध्ये भरावा. ज्यांचे आतापर्यंत भरलेले आहेत त्यांना काही अडचण नाही आहे. फक्त चुकीचे फॉर्म किंवा इतर न डॉक्युमेंट दिल्यामुळे काही फॉर्म रिजेक्ट होतील, पण ते पार्शली रिजेक्ट होतील आणि ज्यांनी ते फॉर्म भरलेले असतील त्यांच्या लॉग इन IDला ते पुन्हा एडिट करता येईल, करेक्शन करता येईल आणि ते पुन्हा आमच्या स्तरावरती ते येतील. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्यांना लाभ मिळेल. फक्त फॉर्म भरताना चुका करू नयेत आणि जे कागदपत्र सांगितलेले असतील ते कागदपत्र व्यवस्थित अपलोड करावे. शासनाच्या याच्यानुसार पहिला हप्ता जो आहे साधारणतः रक्षाबंधनला मिळणार असं शासन स्तरावर डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. परंतु वेळोवेळी या संदर्भातले निर्देश आपल्याला प्राप्त होतील.